किलो बटाटी घेतलेली आहे. आता ही बटाटी मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेली आहे, साल काढून घेते. अशा प्रकारे ही बटाटी सोलून घ्यायची आहे. ही बघा आपली आता बटाटी आपली सोलून झालेली आहे, त्याची साल काढलेली आहे. आता आपण अशा प्रकारे ही स्लाइसर घेऊन चिप्स पाडून घ्यायचे. हे बघा, पण नाही, मध्यम असा चिप्स आहे त्या.
पण
हे बघा आपल्या चिप्स रेडी आहेत.
एवढा भव्य लाल किल्ला बाबूजी
हे बघा आपल्या जाडसर अशा चिप्स काढलेले आहेत. आता या चिप्स आपण स्वच्छ पाण्यात तीन चार वेळा पाण्यात धुवून घेऊ.
ए अहो तुला बाहेर अहो तुला लागेल बोलतो ना.
अशा चार पाच पाण्यात धुवून घेतल्या ना, म्हणजे यातला बटा बटाट्याचा रस असतो, जो किस असतो तो सगळा
एक मनुष्य
निघून गेला पाहिजे. म्हणजे बटाटे
आग्र्यात येईपर्यंत त्यांच्याकडे आणि आल्यानंतर महाराजांच्या
कल आलमगीर की सालगिरह की तकरीब वो और ये पूरा
और कुछ
चूहे को मारने के लिए खून तैयार नहीं करते, बल्कि पूरे हिंदुस्तान के साथ।
आता बघा हा पाणी स्वच्छ दिसतंय, म्हणजे बटाटी काळी नाही पडत,
या रस्ता येण्याच्या
नाहीतर वेफर्स काळ्या होतात.
और पंद्रह रन का इरादा किया।
ते बटाट्याचा किस असतो ना, जो रस असतो तो सगळा स्वच्छ निघून गेला पाहिजे.
समझ में आया है कि वो आज बादशाह के दरबार में जाकर कैसी पड़े।
हा तुरटीचा खडा आहे, हा तीन चार वेळा असा पाण्यात बुडवायचा. आता ही आपण चिप्स तीन चार चार तासासाठी पाण्यात भिजवत ठेवूया. आता आपला पाणी गरम झालेलं आहे, याच्यात आपण मीठ घालू. मीठ घालते, खायचं सोडा. आता या चिप्स बटाटे घालू आपण, त्यांना हलवून घेऊ खालून वरून, म्हणजे मिठाचं पाणी सगळ्यात लागला पाहिजे. फक्त दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे शिजली पाहिजे, जास्त पण शिजली नाही पाहिजे, थोडा कच्चच राहिलं पाहिजे, कारण का असं राहिलं तर तुटणार नाही, व्यवस्थित तसंच राहील, नाहीतर जास्त शिजले का तुटून जाईल. अशा प्रकारे सगळीकडे या चिप्स लावून घ्यायच्या सुकण्यासाठी. बघा, अशा एकदम कुरकुरीत अशा सुकून घ्यायच्या उन्हात. छान झालेले आहे, मस्त. हे बघा, पांढरे शुभ्र.